Asmi या चॅनलमध्ये एकाच प्लॅटफॉर्मवर सर्वांना खूप विविधता असणारे विषय पाहायला मिळू शकतात. त्यामुळे ज्या लोकांनी अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करावं. दहीकाला पाहण्याच्या निमित्तानं आजऱ्यापासून साधारणपणे तेरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गर्द वनराईनं वेढलेल्या चाफवडे या गावी जाणं झालं. त्या दहीकाल्याच्या व्हिडिओलाही सर्वांनी भरभरून आता असा प्रतिसाद दिला. त्यावेळेला गजानन अपसंगी सर यांना मी आयुष्यात प्रथमच भेटले. संवेदना बोथट करणाऱ्या घटना जेव्हा आपण पाहतो, वाचतो, ऐकतो त्या काळातही एखादा माणूस किती कृतज्ञ असू शकतो हे पाहून आम्हाला खूप आनंद झाला. सरांच्या घरी आम्ही जेव्हा प्रवेश केला त्यावेळेला समोर जे दृश्य पाहिलं ते बघून खरं तर प्रथम काय बोलावं हेच आम्हाला सुचलं नाही. जेव्हा शहरी गजबजाटापासून दूर अशा गावांमध्ये येणं होतंय त्या त्यावेळेला प्रकर्षानं जाणीव होते की अन्न, वस्त्र आणि निवारा याच खरं तर माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. बाकीचे बहुसंख्य प्रश्न हे मानवनिर्मित आहेत. आहा हा, खेड्यामधले घर कौलारू, सुंदर.
हे थोडंसं अजून एक आहे मॅडम. अपसंगी मॅडम, खूप सुंदर संकल्पना आहे.
नाही.
खरंच खरंच.
<laughs>
म्हणजे काय आपल्या आयुष्य आपल्या आपल्या आयुष्यात
नाही अहो, मला एकटं वाटत नाही त्यामुळं.
का कशाला एकटं वाटेल, एवढं सगळं भरभरून पुरून उरलेले आहेत मॅडम तुमच्या आयुष्यात.
<laughs> होय, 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 होय.
बापरे,
देवाऱ्यामध्ये बायकोचा फोटो ठेवला म्हणजे विशेष बाई.
<laughs>
व्यक्तिमत्वच तेवढं होतं तसं होतं मॅडम.
नाही, तसंच होतं ना.
फार माझ्या
हे गाव पण माझं नव्हे, तिच्यामुळे मला हे गाव मिळालं.
इथं सर आले तिकडून सांगलीहून.
बरोबर आहे. आता तिच्यामुळे मला पेन्शन मिळते सरकारी. नाही, माझी पत्रकारांची पेन्शन किती असणार आहे आमची?
तरी पण सर.
ते म्हणजे जो देतोय तो देव, असं माझी संकल्पना आहे, जिच्यामुळे मी आहे.
हम्म,
मग आता त्यांची पेन्शन तुम्हाला भेटते?
आणि सरांनी
हो, फॅमिली पेन्शन मिळते.
आणि सरांनी हे केलं मॅडम,
किती भेटते?
हम्म.
सर पन्नास हजार दिले की एक लाख? एक लाख ना,
एक लाख एक एक लाख पंचवीस हजार दिले.
एक लाख पंचवीस हजार आमच्या ऋग्वेद परिवाराला दिलेत. आणि त्यांच्या सामाजिक सामाजिक कार्य सामाजिक कार्य करताना शिक्षक क्षेत्रात असलेले सामाजिक कार्य करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला आम्ही तो पुरस्कार देतोय.
ऋग्वेद पुरस्कार आणि सामाजिक शिक्षक कार्यकर्ता पुरस्कार असं दरवर्षी दिला जातो.
आणि ह्या मॅडम त्यांच्या नावाने तो पुरस्कार देतोय. आणि सरांनी एक सव्वा लाख रुपये रक्कम आमच्या संस्थेला दिलेली आहे.
होय होय, दिले.
कौतुक आहे.
म्हणजे आता
तुमच्या घराच्या परिसरात आलं की व्हायब्रेशन्स अतिशय मस्त.
खरंच
पाऊल ठेवतानाच वाटत होतं सर.
होय.
खरंच सर.
मॅडम आधी तू.
हे घ्या मॅडम.
सर नमस्कार करते सर. थांबा.
नाही, असू दे नंतर.
नाही नाही थांबा. म्हणजे
यशवंत.
आमच्या ह्याच्यात पुरुष पुरुष ह्याच्यामध्ये इतकं हे जाणवणारं, इतकं बायकोविषयी असणारं एक
हे घ्या.
कृतज्ञता.
कृतज्ञता.
त्यांना द्या, त्यांना द्या.
नाही, घ्या की तुम्ही, देतो की त्यांना पण देणारच आहे. बोला की.
दोन हजार पंचवीसची ही आमची संक्रांतीचं हळदी कुंकू इतकं स्पेशल होईल आणि अचानक असं वाटलं सुद्धा नव्हतं.
अगदी खरंय, खरंच.
आपल्या पत्नीच्या पश्चात, पत्नीच्या अनुपस्थितीत सुद्धा अपसंगी सरांनी आम्हाला संक्रांतीचं वाण दिलेलं आहे आणि हळदी कुंकू साजरं केलेलं आहे.
अरे
आणि
आणि सगळ्यात
त्यामध्ये विशेष
बापरे सर, म्हणजे
सगळ्यात आणि
म्हणजे
आम्हाला शब्द नाही आहेत काय वाटतंय हे सांगायला.
सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या आईची खास खास मैत्रीण आणि सरांनी आपल्या बायकोला देवाऱ्यात पुजलेलं आहे
नाही
हां.
हे बघून इतकं भरून आलंय की आम्हाला आज बोलायला शब्द नाही आहे.
म्हणजे आता तुम्ही अ, पश्चात असताय, मग त्यावेळी
फार.
नाही नाही, खूप खूपच खूपच बॉन्डिंग होते.
तुमचं त्यांच्यावर कसं बॉन्डिंग असायचं? नाही यार.
आणि असा जोडीदार गमावणं म्हणजे आयुष्यातील जे काय ॲक्च्युली ते फार मोठी फार मोठा लॉस आहे तो सर.
नाही, फार मोठा आहे ते.
आणि खरंच आज भरून पावलोय आम्ही.
Thank you.
Thank you, thank you.
नाही, बरं झालं की मी आला आहे, बरं झालं.
नाही म्हणजे
मी दर खेपेला तयार करून ठेवतो, कोण ना कोण तरी येते.
अच्छा चांगलं. आदर्श म्हणजे सती सावित्री, सत्यवान सावित्री ह्याच्यापेक्षा वेगळे काय असतील?
एवढं काय मोठं नाही नाही, पण करायला पाहिजे.
नाही सर, तुम्हाला सर तुम्हाला हे मोठं वाटायला लागलं नाही, हे नाही कुणाकडे बघायला
हम्म.
नाही, नाही.
मिळणार.
मी मी पण अ,
नाही
बघायला भेटत.
माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघते.
आयुष्य वेचणाऱ्या बायका आम्ही बघतोय, खरं पुरुषांच्याकडून ह्या अशा पद्धतीने आज माझ्या माझ्या देखत तरी आजपर्यंत असं मी कधी बघितलेलं नाही.
नाही, नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या आईच्या मैत्रिणी मॅडम, माझी लाडकी मॅडमला हे अशा पद्धतीनं बघून फार भरून आलंय आज खरंच. म्हणजे अक्षरशः अंगावर काटा यायला लागलाय सर आज हे सगळं बघून फार बरं वाटलं.
तुमच्या पूर्ण आयुष्यासाठी सर शुभेच्छा.
आणि
Thank you.
हो, हो.
Thank you.
मुलांनी भावंडांना
खूप शुभेच्छा सर.
वाण्यावर तिची भाजी उघडली तिने खाली.
शिकवलं
हो हो हो,
एवढ्या गरिबीतून, आणि त्याच्यानंतर जे काय विश्व मॅडमनी उभं केलं त्याच्यानंतर त्या विश्वाला तोड नाही आहे.
काय
आणि त्याच्यातून ती जी काय माणसं सुद्धा आमची जोडली ना, ती पण फार म्हणजे ते व्यक्तिमत्वच इतकं हे होतं. आणि जसं अगदी अगदी
मरावे परी कीर्ती रूपे उरावे. आपल्या मागणं सुद्धा त्यांनी ते जिवंत ठेवलं.
अगदी
छान, मस्त. सरांची जरा ओळख सांगा पूर्ण.
सर
मीच सांगतो की सर,
हम्म.
हां चालेल.
मी गजानन अपसंगी, आता तरुण भारतमध्ये सांगली आवृत्तीला काम करतो. त्याच्या अगोदर कोल्हापूर आवृत्तीला काम करत होतो. आणि माझी मिसेस सई अपसंगी ही तरुण भारतमध्ये जोजे वांचिल हे सदर सलग नऊ वर्षे लिहित होती, जे शालेय परिपाठासाठी वापरलं जात होतं. आणि त्यावेळी कुठल्याही वृत्तपत्रात ते सदर नव्हतं आणि आमच्याच फक्त तरुण भारतमध्ये होतं. त्यामुळे तरुण भारतचा खप खूप वाढला होता. त्यामुळे
त्या एका सदर वाढला होता.
हो.
आणि तसंच आमच्या ऋग्वेद
आणि तिची ओळख माझ्यापेक्षा तिची ओळख तरुण भारत परिवारात जास्त होती, कारण सर्व आवृत्तीला तिचं लेखन होतं. आम्ही एकदा गोव्याला गेलो होतो, सुशीला लॉजमध्ये राहायचं होतं आम्हाला, काहीतरी शिक्षकांचं अधिवेशन होतं म्हणून. तर त्यावेळी मी माझं नाव नोंदवलं त्या रजिस्टरला, गजानन अपसंगी म्हणून. तर त्यांनी विचारलं सई अपसंगी कुठं आहे, तर ह्या काय सई अपसंगी आहेत. ती तिचंच जास्त कौतुक झालं <laughs> माझ्यापेक्षा. खूप चांगल्या आठवण आठवणी आहेत त्या, आणि त्या आठवणीच्या जोरावरच मी आता जिवंत आहे.
आणि आमच्या ऋग्वेदच्या सुद्धा कायमस्वरूपी लेखिका, ऋग्वेदमध्ये कायम सदर लेखन असायचं त्यांचं फार.
हो, ऋग्वेदमध्ये. ऋग्वेदच्या संस्थापक मध्ये मंडळामध्येच ती होती.
संस्थापक मंडळापासून त्या होत्या आणि स्कॉलरशिपसाठी सुद्धा सदर फार त्यांचं हे केलं.
हो, स्कॉलरशिपला सलग तिचे विद्यार्थी सलग चार वर्ष आले होते राज्यात आणि ह्याच्यात.
हाडाची शिक्षिका म्हणतात त्या, त्यांच्याकडे त्यानंतर
आणि इथं मुलं राहायला होती इथं ती, म्हणजे ते गुरुकुल पद्धतीनंच ठेवलं होतं, कारण माझी सर्व्हिस होती त्यामुळे मला फिरती खूप होती, त्यामुळे तिच्या सोबतीला
अरे
एकट्याच मुलांना सोबत
कोणतरी पाहिजे होतं. मग ते आमची मुलं पण दोन्ही लहान होती आणि त्यांच्या सोबतीला ती मुलं इथंच असायची, शिकायला, राहायला, सगळंच <laughs>
हां. कुठेतरी ऐकून वाटायला लागलंय आम्ही त्यांच्या सहवासात खरं तर थोडं
त्याने
यायला पाहिजे होतं.
तर नक्कीच सर.
<laughs> वर्ग वगैरे घ्यायचा का उपक्रम
त्याने
अरे बापरे!
होता ना,
त्याने इथे
हां, हां.
तोही राबवलाय त्यांनी.
शिकवलं असं.
होय ना?
हो.
या गावामध्ये, या घरामध्ये
हा, आणि या पंचक्रोशीतली पहिली शिक्षिका आहे ती, जी शिक्षिका म्हणून म्हणजे काम काम करणारी पहिली महिला.
या घरामध्येच.
पहिली महिला होती.
नाहीतर इथं मुली सातवी झाले की शाळा सोडून घरी बसणार.
हं.
इथनं आजऱ्याला चालत जाऊन तिनं शिक्षण केलं, त्यानंतर डी एड केलं, त्यानंतर तिनं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं एम ए एम ए केलं, एम एड केलं.
हं. हं.
एम एड म्हणजे टॉपमोस्ट पदवी तिनं घेतली. आणि ती सुद्धा तिचा मृत्यू व्हायच्या अगोदर एक सांगलीला फिरायला म्हणून गेलो होतो, तिला जाताना वाटेत उलट्या झाल्या, म्हणजे उत्तूर ते कागल या दरम्यान, आणि सरळ आम्ही हॉस्पिटललाच नेलं तिला. तर त्यांनी सांगितलं की तिचं लिव्हर.
आपल्या बायकोच्या पश्चात एवढं नीटनेटकं घर राहू शकतं म्हणजे मला विशेष वाटायला लागलं.
आणि रोज
सरांच्या प्रत्येक शब्दातून त्यांच्या बायकोविषयीच्या आठवणी दाटून येत होत्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून कळवा आणि आवडला असल्यास नक्की शेअर करा.
सुखी आहे सांग पोर आईच्या कानात, सुखी आहे सांग पोर आईच्या कानात. आत
या मॅडम,
घाल घाल पिंगा वाऱ्या.
पिंगावारा माझ्या परसात, माझ्या परसात, सुखी हाय सांग पोर आईच्या कानात. आई भाऊ साठी परी मन कंतावल, इसरली काग भाद यात वर्षे झाली, इसरली काग भाद यात वर्षे झाली.
आता वर्ष झालं.
फिरून फिरून सये हुई जीव येडा होतो, जीव येडा होतो. चंद्रकळीचा ग शेव ओला चिंब होतो.
होय ग.